नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय चटपटीत असे मसाला पोहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहायचं आहे. इथं मी डाळ आणि शेंगदाणे घेतलेली आहेत, कढीपत्ता आणि ही लाल मिरची आहे. ओली जी हिरवी मिरची असते ती पिकल्यानंतर लाल होते, ती इथं मी मिरची वापरलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. इथं मी एक घरकुल मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर, एक टोमॅटो आणि कढीपत्ता. तर हे प्रमाण आपल्याला 3 जणांसाठी बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला किती पोहे घ्यायचे ते पाहायचं आहे. तर इथे आपल्याला ह्या मुठीमध्ये जेवढे बसतील तेवढे पोहे एक जणासाठी, हे 2 जणांसाठी आणि हे 3 जणांसाठी आणि थोडंसं आपल्याला इथे एक एक्स्ट्रा आणखीन एक मूठ टाकायची आहे. प्रमाण अगदी 3 जणांसाठी अगदी परफेक्ट आहे. आता आपल्याला हे पोहे छान अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ वेळा धुवून घ्यायची आहेत. इथे आपल्याला पोहे धुवत असताना हे पोहे छान असे चोळून धुवायचे, त्यामुळे यामध्ये जे घाण, कचरा, केमिकल वगैरे जे असेल ते निघून जातं. इथे तुम्ही पाहू शकता किती घाण हे पाणी निघालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझे पोहे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून एक साधारण 5 मिनिट हे पोहे भिजवत ठेवायचे आहेत. आपले पोहे भिजतात तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथे पोहे बनवण्यासाठी मी साधारण 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपलं तेल पण छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मोहरी आणि जिरं घालून छान असे तडतडून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपली जिरी मोहरी छान अशी तडतडत आहे, याचा आवाज पण छान असा येत आहे. आता आपल्याला यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. फोडणी अशी मस्त बसली पाहिजे तरच आपली पोहे खाण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागतात. आता आपल्याला इथे कांदा घालून घ्यायचा आहे. आता आपण हा कांदा परतून घेऊया. आपला कांदा हलकासा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे आणि डाळ घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदा घातल्यानंतर साधारण एखादा मिनिट झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये शेंगदाणे व डाळ घालून घ्यायचं आहे, कारण ते पण कांद्यासोबत छान असं परतलं जातं. पद्धतीचे तुम्ही पोहे एकदा नक्की बनवून पहा. सारखं तुम्ही याच पद्धतीचे पोहे बनवून खाताल. हे पोहे खाण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागतात. आपण इथं मसाला वापरलेला आहे त्यामुळे थोडेसे वेगळ्या पद्धतीचे हे पोहे बनलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे डाळवं ते पण छान असं परतलं गेलेलं आहे. इथे मी एक लहान आकाराचा टोमॅटो घातलेला आहे.
आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. इथे मीठ आता पोह्याला लावणार नाही, डायरेक्ट मी यामध्येच मीठ घातलेलं आहे. आता आपण छान असं हे परतून घेऊया. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी एक 5 मिनिटासाठी हे ताट झाकून वाफवून घेणार आहे. इथे साधारण 5 मिनिटे झालेली आहेत. आपण ताट काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो कांदा मस्त असा परतला गेलेला आहे आणि इथे आपले पोहे पण छान असे भिजलेले आहेत. आपल्याला याच्या गाठी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि हा घरकुल मसाला घालून घेऊया आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली फोडणी जी आहे ती मस्त अशी बसलेली आहे आणि फोडणीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पोहे घालून घ्यायचे आहेत. इथे आपले पोहे पण मस्त असे मोकळे फट झालेले आहेत. आपले पोहे अजिबात चिकट झालेले नाही आहेत. आता आपण हे हलवून घेऊया. ही मसाला पोहे खाण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागतात. तुम्ही एकदा बनवली तर असेच पोहे तुम्ही बनवून खाताल. साधे पोहे तर अजिबात तुम्ही बनवणार नाहीयेत, एवढे टेस्टी हे पोहे लागतात. ची फ्लेम बंद करून आपल्याला हे पोहे छान असे परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे आणि हे पोहे मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. एक 5 मिनिटं आपल्याला पोह्याला मस्त अशी दणदणीत एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे साधारण 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण यावरचं झाकण काढून घेऊया. इथे आपले पोहे पण मस्त असे वाफलेले आहेत. इथे मी एकदा हलवून घेते. इथे मी पोह्याला एकदा मस्त असं मिक्स करून घेते परत एकदा. इथे आपल्या पोह्याला मस्त अशी दणदणीत एक वाफ छान अशी बसलेली आहे आणि पोह्याचा वास म्हणाल तर पूर्ण घरभर असं मस्त असा दरवळत आहे. मला तर हे पोहे कधी खाईन असं झालेलं आहे. एवढे छान असे पोहे आपले बनलेले आहेत. तेलाचं प्रमाण वगैरे मस्त असं परफेक्ट झालेलं आहे. इथे आपल्याला वरतून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता आपले मस्त असे गरमागरम मसाला पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला हे पोहे कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.